खेळी करणारा राहुल पिटले चढाई करता येतोय. यावेळी पाहूया कितपत गोल आणि इथं मात्र मोठ्या वादळाचा खेळ समाप्त झाला. राहुल पिटले नावाचा खेळाडू मात्र बाद झाला. सागरची शान असणारा सागर संघाचा उमदा चढाईपटू इथं मध्ये शुभम हुमणे चढाई करता येतो. जर्सी नंबर टेन आपलातून कामगिरी, एक तरबेज खेळाडू, एक चतुर चातुर्य नेहमीच आपल्यामधून झुकून आणणारा आणि आपलातून रनिंग हँड टच मध्ये आपला दबदबा निर्माण करणारा चढाईपटू म्हणून शुभम हुमणेचं नाव अग्रगणाने घेतला तर तोच शुभम इथं मात्र पहिले चढाई करता सज्ज झाला. हलक्या हाताने खेळण्यासाठी सज्ज झाला, पण इथं मात्र मोठ्या खेळाडूला बाद करण्याची किमया झाली. पुन्हा एकदा शुभम नावाचं वादळ शांत होताना पाहिलं. दोन्ही संघानं एक एक गुण संपादन केलंय आणि पुढच्या चढाईकरता अनिकेत पिटले चढाई करता आला. दमदार कामगिरी डिफेन्सच्या माध्यमातून पहिल्या चढाईमध्ये राहुलला पकडण्याची किमया केली आणि पुढच्या चढाईमध्ये शुभम हुमणे नावाचं वादळ मात्र शांत केलं ते पिट मांडवकरी संघानं. इथं मात्र एक संयमाची चाळे म्हणू शकतो, एक संयमाची चाळेकडून आणखी यावेळी चाळेकडून आपल्या दिशेनं वळण्याची तयारी झाला. यावेळी सपोर्टर रेडर म्हणून एक अष्टमध्ये धुरवा निर्माण करणारा सागर संघाला तितकाच मातब्दार चढाईपटू म्हणून रसिक घाणेकर चढाई करता येतोय. घावाबद्ध खेळ करण्याकरता नेहमीच तरबेज असतो. आपली दबदबणारी खेळी संप इथं निश्चित पार करतो. यावेळी तीच कामगिरी करण्याकरता वन पॉईंटची खेळी केली. इथं मात्र इन केला एका लाडक्या खेळाडूला, आता शुभम हुमणेला इन मध्ये खेळण्याचं काम केलंय ते रसिक घाणेकरनं. दोन्ही संघ आपल्यातून खेळामध्ये साजेशी कामगिरी करणार. इथं मात्र राहुल पिटले पुन्हा चढा करता सज्ज झाला. पहिल्या चढाईमध्ये याच राहुल पिटलेला पकडण्याची हिंमत ताकद दाखवली होती. सागर संघाला तीच एक कामगिरी करण्याकरता पुन्हा एकदा ज्या ती वरेकर कोप्रक्षण करतोय त्या ठिकाणी पाय टाकण्याचा प्रयत्न होता तो राहुल पिटलेचा, पण तसं घडत नाहीये. पुन्हा एकदा सज्ज झालाय तो शुभम हुमणे. मागील चढाईमध्ये या शुभमला पकडण्याचं काम केलं होतं, तो जर शुभम पुन्हा दबदबा निर्माण करतो का आपल्या बहारदार खेळीनं, आपले खेळी बहरतो का आपल्या होम ग्राउंडवर हा विजय साकार करण्याची एक नामी संधी असणार आहे ती सागर संघाला तीच एक मिळवण्याची तयारी असताना पाहिला. पण दरम्यान शुभम इथं मात्र बोनसवर पाहण्याचा प्रयत्न, हास्य मुखानं पंच त्याचा सन्मान करतात. इथं मात्र पंचाची भूमिका आपण पाहिलं तर एका बाजूला सागर पवार, दुसऱ्या बाजूला प्रीतमजी सुतार. थर्ड रेड इथं मात्र तिसऱ्या चढाईची घोषणा झाली आहे. करो या मर्जी स्थिती. राहुल पिटले पुन्हा एकदा आक्रमण करणार, हल्ला बोल करणार, पाहायला मिळणार कोण जिंकणार कोण करणार. सुरेख कॅच करण्याचा प्रयत्न होता पण इथं मात्र खराब कॅच.
वरेकरचा एक महत्वाचा गडी बाद झाला आणि इथं मात्र दोन्ही संघ समसमान गुणावर मॅजिक फिगरवर स्कोरबोर्ड पाहतोय. दोन दोन गुण, दोन दोन गुण म्हटलं तर विजेता मानकरी कोण इथं मात्र पाहायला भेटला. दरम्यान पुन्हा एकदा रसिक खाणेकर जो नेहमीच आपली मन चिपण्याचं काम करतो. जर्सी जर्सी नंबर फोर, आता चार नंबरचा हा जर्सी प्रदान केला. रसिक इथं मात्र चढाई करता आला. अतिशय चांगल्या प्रकारचा वर्कआउट करतोय, आपल्या चढाईमधला वेळ घेतला, मध्यरेषेवर येऊन थांबला आणि यावेळी संयमन आपल्या दिशेने वळतोय. एका सातत्यपूर्ण कामगिरी, एका सातत्यपूर्ण कामगिरी करताना पुन्हा एकदा राहुलला आपण पाहिलं, कारण चांगल्या प्रकारे दर्जेदार खेळ या राहुलच्या माध्यमातून पाहिला. एक आपलातून कामगिरीमध्ये तरबेज असणारा राहुल इथं मात्र संत गतीने खेळ करतोय, कारण सावधगिरी खेळणं गरजेचं आहे. कारण पुढचा संघ पाहिला तर सागर संघ अतिशय नावाजला संघ म्हणून आपण अनेक वर्षापासून या संघाकडे पाहतो, तोच सागरचा संघ यावेळी रिकाम्यात वळतोय. कोणत्या प्रकारचा गुण संपादन करता येईल? पुन्हा four number third raid, third रेडचा master अर्थात रसिक खाणेकर इथं मात्र हल्ला बोल करायचा, आक्रमण करायचं आहे, प्रतिस्पर्ध्यांवर वर चष्मा करायचा असेल तर रसिक खाणेकर आपली तरबेज कामगिरी करायची, आपल्या अनुभवाचा फायदा करून घ्यायचा आहे आणि तीच कामगिरी करण्याकरता इथं मात्र सुरेख कामगिरी करण्यासाठी सज्ज झाला होता, पण
अरे यार, लक्ष नाही गेला ना.
पुन्हा गुण टिपण्याच्या प्रयत्नात रसिक खाणेकर मात्र बाद झाला आणि एक गुण पुन्हा आपल्या खात्यात जोडलाय तो मांडवकरी संघानं.
गेला होता.
इथं मात्र खराब परफॉर्म दाखवणार पहिला पण अति एक गुण टिपला होता, दुसऱ्या गुणासाठी पुन्हा सज्ज होता झाला आणि इथं मात्र बाद झाला तो रसिक खाणेकर. थर्ड नाही, चुकून मारले. पुन्हा एकदा शुभम हुमणे चढा करतात. कोणत्याही खेळाडूला थर्ड रेडवर जर सुपर रेड केली तर कोकण किंग अतिश विचारे यांच्याकडून कॅश प्राईज पाचशे रुपये. दरम्यान शुभम हुमणे, शुभम हुमणे एक वादळी खेळ घडवून आणायची आहे, पण शुभम सुद्धा इथं सावध गती खेळताना आपण पाहिला. दरम्यान पुन्हा एकदा रिकाम्या हाताने परतोय. थर्ड रेड तिसऱ्या चढाईची घोषणा आली आहे. इथं मात्र करो या मारुती स्थिती आहे, आक्रमण करायचे आहे, पाच डिफेन्सवर हल्ला बोल करायचा आहे, हल्ला बोल करायचा आहे तो राहुलला. आणि या दरम्यान एका बाजूला शुभम, दुसऱ्या बाजूला अनिकेत, यश आणि सारीच मंडळी इथं सज्ज असताना इथं मात्र कशा प्रकारे दबदबा निर्माण करतो. डिफेंडिंग चॅम्पियन असणारा सागर संघ कशा प्रकारे आपला गुणांचा दबदबा निर्माण करणार. पण मोठा खेळाडूला बाद करण्याची किमी झाली आणि यावेळी पाहूया कोणता निर्णय पंच मोदी होतो.
वळला नाही, वळला नाही, वळला नाही त्यानं बॉल.
वन इच पॉइंट, दोन्ही बाजूला एक एक गुण, दोन्ही बाजूला एक एक गुणाची कमाल झाली आहे, धमाल झाली आहे, पण दोन्ही बाजूला मात्र एक एक गुण जातोय. इथे एका बाजूला सागर संघ, दुसऱ्या बाजूला कडवी झुंज देताना पाहिला, तीन गुणांवर खेळताना पाहिला आणि तितकाच मातब्बर असणारा मांडवखरी संघ चार गुणांवर. हा सुरेख बॅक, इथं मात्र नजर हटली आणि शुभमच्या दरम्यान दुर्घटना घडली. शुभमला मात्र बाद व्हावं लागतंय. थोडीशी नजर विसरी झाली आणि तीच एक नामी संधी अनिकेत पिटलेनं सावधगिरी करून या शुभमला पकडण्याचा धाडस निर्माण केलं. दरम्यान पुन्हा तोच पिटले, एकदा पुन्हा चढाई त्याला जर्सी नंबर तीनचा एक सपोर्टर रेडर म्हणून जो काम करतो, एक तरबेज कामगिरी ज्याच्या माध्यमातून होते तोच चढाईपटू इथं मात्र चढाई करता आला. इथं मात्र कोणत्यामध्ये घाई करत नाही, गडबड करत नाही आहे. पाच गुण आतापर्यंत जोडले गेले ते मांडवखरी संघानं आणि तीन गुण जोडले गेले ते सागर क्रीडा मंडळ कोंडमळा संघानं. इथं मात्र पाहूया करूया मोर्ची स्थिती आहे, जो जिंकणार तो सिकंदर होणार अशी स्थिती आहे. आज मात्र टाइम किपरचं काम पाहत आहेत आणि संतोषी फुटक स्कोर बोर्डवर मुक्काम पडणार युवराज, माझ्याबरोबर स्कोरिंगचं काम पाहत आहेत आठ बारा, अर्थात संतोषी घाणेकर आणि दुसऱ्या बाजूला थर्ड रेडचं काम करणार रसिक विचारे. माझ्याबरोबर कॉमेंट्री बॉक्समध्ये आमचे मार्गदर्शक आणि ज्यांना ज्यांनी आम्हाला घडवण्याचं काम केलं असे रवींद्रजी घाणे गुरुजी असतील किंवा आमचे हरिचंद्र घाणे गुरुजी असतील, यांच्या समेत ही मॅच पाहतो आपण. दरम्यान इथं मात्र एक महत्वाचा राहुल थर्ड रेड, तिसऱ्या चढाईची घोषणा आली, राहुलच्या कानापर्यंत ही घोषणा पोचली, पण याच दरम्यान ही करो या मोर्ची स्थिती आहे. चारच्या डिफेन्स वर इथं मात्र कोण कामगिरी करणार तर आपला अजून कामगिरी करणार यावेळी राहुलला करण्याचं काम केलं आणि मोठं वादळ मात्र शांत करण्याचं काम केलं सागर संघानं. Third raid Sagar, back to back third रेडचा इशारा केला तो अतिशय गरमागरम असणारा मॅच पाहतोय, ग्रँड फिनालचा मॅच पाहतोय. शिवसह्याद्री क्रीडा नगरीचा हा शेवटचा सामना म्हणजेच नवव्या पर्वातला कोणता संघ विजय साकार करणार आणि हाच सामना असेल, कारण दावेदार कोण तर दावेदार इथं काढणार आहे, शेवटी क्षणापर्यंत कळणार की कोणता संघ विजयाचा दावेदार करणार. इथं पण बघूया कशा प्रकारे आपल्या कमाल करणार, धमाल करणार. रसिकची मात्र कमाल करण्याची किमया समाप्त झाली आणि रसिकला मात्र मैदानाच्या बाहेर बसावं लागलं. एक मोठा मासा आपल्या व्ह्यूवर अडकला, एक मोठं मछली आपल्या जाळ्यात अडकली, इथं मात्र रसिक घाणेकरला मैदानाच्या बाहेर जावं लागलं. दोन्ही संघ अतिशय डिफेन्स मध्ये दमदार कामगिरी करताना आपण पाहिलं. एका बाजूला सागर, दुसऱ्या बाजूला मांडवखरी. कोण हारणार कोण जिंकणार येणारा काळ सांगणार की कोणता संघ विजयाचा दावेदार ठरणार. दरम्यान पुन्हा एकदा राहुल आक्रमण करण्याकरता येतोय. इथं मात्र एका बाजूला राईटच्या कॉर्नरवर वरेकर आणि राईटच्या कॉर्नरवर अनिकेत आणि लेफ्ट कॉर्नरला वरेकर असताना दोन्ही खेळाडू मात्र मैदानाच्या बाहेर असताना सारी जबाबदारी येऊन बसले सौरभ घाणेकरच्या खांद्यावर. जर्सी नंबर इलेव्हन दरम्यान एक सपोर्टर रेडर एक चांगल्या प्रकारचा कमबॅक केला, सहा सेकंदाचा खेळ घेतला आणि आपल्या दिशेने वळला. दरम्यान पुन्हा एकदा पिटले चढाई करता येतोय. एक चारच्या डिफेन्सवर याला मात्र आक्रमण करायचंय, कारण तितकाच मातबदार डिफेन्स म्हणून सागर संघाकडे पाहिलं तर दरम्यान सागर कशा प्रकारे कमबॅक करणार. दोन गुणांची अतिशय महत्वाची आघाडी मांडवकर संघाच्या खांद्यावर असताना हा दोन गुणांचा आघाडी कशा प्रकारे मोडीत करतो इथं मात्र पाहायला मिळाला. दरम्यान एक दमदार कामगिरी करणारा मांडवकर संघ या विचारपटूला मात्र रिकाम्या हाताने जावं लागतंय. निदान रेषा पार केली आणि इथं मात्र सौरभ नाही माझ्या शिवाचा दाराला अशाच प्रकारची दमदार कामगिरी करण्याकरता दोन्ही संघ पुन्हा एकदा मध्यंतरानंतर वळताय. दमदार कामगिरी करायची. जर्सी नंबर अकरा यावेळी हाच दरारा संपवण्याची किमया करतो का? इथं फक्त सौरभ घाणेकर नावाचं वादळ खेळायला सज्ज झालंय. एक वादळी खेळी खेळून आणायची आहे, पण यावेळी तसं घडत नाही आहे. इथं मात्र रिकाम्या हाताने जावं लागतंय. नेहमीच आपली दमदार कामगिरी करणारा आणि आपल्या संघाला नेहमीच तारण्याचं काम करणारा, पण सागर संघाच्या आता खेळ थांबवण्याची किमया गेली तोच राहुल पिटले चढाई करता येतोय. दमदार कामगिरी करावी लागेल. इथं मात्र राहुलला सावधगिरीनं आपली चढाई करताना आपण पाहिलंय. चारचा डिफेन्स सज्ज असताना मैदानामध्ये आपण पाहिलं तर शुभम आणि रसिक ही जोड गोळी आज मात्र मैदानाच्या बाहेर असताना आपण पाहतोय. दरम्यान वेळकडे धरून स्वीकारलाय. महत्वाची ही खेळी करून रिकाम्या हाताने राहुल परतला आणि याच मी दरारा निर्माण करायचा आहे आणि हाच दरारा निर्माण करायचा आहे. तर इथं मात्र तो दरारा निर्माण करण्याकरता सौरभ घाणेकरला हे मोठं काम करायचं आहे. कारण सागर संघ म्हटलं तर सागर संघाचं सारा समुद्र पार पोहोचलेलं नाव हे कायम जर टिकवायचं असेल तर याच चमूला, याच सागर संघाच्या खेळाडूला एक मोठी खेळी करायची आहे आपल्या होम ग्राउंडवर. दरम्यान एम टी रेडचा सातत्यपूर्ण निर्णय दिला जातोय, सातत्यपूर्ण गेलं गेलं जात आहे, पण इथं मात्र पुन्हा चढाई करता येतोय तो राहुल पिटले. कारण राहुल पिटलेला माहित आहे की डिफेन्समध्ये अतिशय उमदा कामगिरी करणारा एका बाजूला अनिकेत आणि दुसऱ्या बाजूला वरेकर ही कोपराक्षराची भूमिका जोडी असताना दरम्यान आपल्या चढाईमधला पूर्ण वेळ घेतोय तो राहुल मध्यरेषेवर येऊन थांबला आणि आपल्या दिशेनं पुन्हा एकदा परतण्यासाठी सज्ज झाला. थोडीशी थर्ड रेड, यावेळी थर्ड रेडसाठी सज्ज झाला.
सौरभला मात्र एक दरारा निर्माण करायचा, हल्ला बोल करायचा, आक्रमण करायचं, आपल्या सागर जर तारायचं असेल तर इथं मात्र गुण घेणं सागरसाठी निश्चितच महत्वाचं असेल. तर सौरभला एक मोठं काम करायचंय. पाहूया काय घडणार, काय बिघडणार, येणारा काळ सांगणार की कशा प्रकारे खेळ करणार. आणि हाच एक दरारा निर्माण केला. इथं फक्त रेडरला बाद दिलं जात आहे आणि एक गुण दिला जातोय थर्ड रेड तो मांडवखरी संघाला. थर्ड रेड इथं मात्र दरारा निर्माण करावा लागणार. थर्ड रेड वर खेळण्याकरता पुन्हा एकदा राहुल नावाचं वादळ येतंय. यावेळी बॅक किक केली, मध्यरक्षकाला लाथेनं बाद केला आणि पुन्हा एकदा पुन्हा दरारामध्ये आपलं काम चोखपणे बजावतोय तो मांडवखरी संघ. दरम्यान जर्सी नंबर नऊ एक अष्टपैलू असणारा पण डिफेन्स मध्ये आपलं दमदार कामगिरी करणारा अनिकेत घाणेकर चढाई करता येतोय. दरम्यान संत गतीने आपली खेळी साकारताना पहिला पण इथे गुणांची कामाई करणं गरजेचं आहे. पण अनिकेतला कशा प्रकारे जमणार या खेळ दरम्यान दरम्यान एक महत्वाचा खेळाडू चढाई करता आला आणि यावेळी रिकाम्यातून परततोय. दरम्यान अल्पेश विश्वनाथ पुन्हा एकदा प्रतिस्पर्ध्यांवर दबाव निर्माण करण्याकरता राहुलला वचवता येत आहे, कारण राहुलला निश्चित माहिती आहे कारण आपण वर चष्मा करायचा असेल तर संत गतीनं सावध गतीने खेळणं गरजेचं आहे. पण सागर संघाला जर दरारा निर्माण करायचा असेल तर एक मोठं काम शुभम असेल किंवा रसिक असेल आणि त्या जोडीला यश हुमणे असेल, या सर्वांनाच हे मोठं काम करायचं आहे. पाहूया कशा प्रकारे आपला दबदबा निर्माण करणार. चार गुणांवर पोहोचला गेलाय तो सागर संघ आणि आठ गुणांवर पोहोचला गेलाय तो मांडवखरी संघ. दरम्यान अनिकेत घाणेकर चढाई करता कोपऱ्याच्या बाजूने खोलवर जाण्याचा प्रयत्न केला. दरम्यान कोपऱ्याला हुडकावण्याचा प्रयत्न, मध्यरेषेवर झेप घेतोय, एक दमदार कामगिरी करायची आहे पण तितकाच मातब्दा इथे मध्ये थोडसा मालमाल बचावला जातो. संरक्षण केला तर डिफेन्स मध्ये आक्रमण खेळ केला जातोय, एक चांगला दबदबा निर्माण केला जातो. काटके टक्कर अँकल होल्ड आणि हा मात्र गारद झाला तो अनिकेत घाणेकर. इथे एक महत्वाचा मोहरा टिपला गेला. सागर संघ इथं मात्र थोडेसे पराभूत आहेत असं पाहिलं. दरम्यान वन टू थ्री अशा तीन गुणांनी पुन्हा एकदा सज्ज झाला. ऑल आउट होतोय तो सागर संघ. दरम्यान कलम नव्हते कायदा नव्हता, कलम नव्हते कायदा नव्हता तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. इथं माझा सुपर रेड, इथं माझा सुपर रेड, क्या बात आहे. आता मात्र सुरेख कामगिरी दाखवली आहे ती याच चढाईदरम्यान आणि इथं मात्र आराध्य कातकर यांच्या माध्यमातून या सुपर रेडसाठी फाईव्ह हंड्रेड आता शुभम हुमणे करता.
शुभम हुमणे करता या चढाईसाठी पाचशे रुपयाचं, कारण कमबॅक केला, दबदबा निर्माण केला, दरारा दाखवला. सागर संघ पुन्हा एकदा सुस्त देऊन बसतोय. सात बारा सात बारा म्हणतात आमचे सागर संघाचे स्कोअर बोर्डमध्ये. सामना समाप्त होण्याकरता शेवटची पाच मिनिटं. दरम्यान पुन्हा एकदा राहुल चढाई करता येतो. याच राहुलला दमदार कामगिरी करायची होती पण होतं. दरम्यान पुन्हा एकदा हलक्याच्या हाताने चढाई केली, हलक्या हाताने चढाई करून आपल्या दिशेने वळला. पुन्हा चढाई करता सज्ज. दरम्यान राहुल पुन्हा येतोय चढाई करता.
टायमिंग थांबायला होतोय तो आरामात येऊन.
इथं मात्र राहुलला निश्चित थोडीशी समज दिली गेली पंच महोदयांच्या माध्यमातून. इथं मात्र राहुल पुन्हा एकदा संयमी चढाई करतोय. कारण प्रत्येक स्पर्धेत जर अडचण जात असेल तर याही मोठी खेळ करायला लावणार आहे शुभम हुमणेला व तीच एक अपेक्षित असणारी शुभम हुमणेची खेळी इथं मात्र बनणार का? चारच्या मोठ्या डिफेन्सवर आक्रमण करण्याकरता पुन्हा येतोय, पण इथं मात्र संयम घेतला. शेवटची चार मिनिटे थर्ड रेड, सामना समाप्त होण्याकरता शेवटची चार मिनिटे असा थर्ड रेडचा इशारा दिला गेला.
हा, ही पकड, ही पकड पाहिजे.
राहुलला मात्र काय करणार, कशा प्रकारे खेळ करणार, करूया मरूच्या स्थितीमध्ये राहुल का हा हा सूर्य काय केलं होल्ड आणि कितपत गुणाची कमाई. वन टू थ्री फोर कितपत पॉइंट पाहूया. पंचाचा निर्णय आपल्यामध्ये काय येतोय. Rahul Rahul is tiger.
turn turn फिरणार.
One two three four five point five point. आणि दरम्यान सांगली, सातारा, महाबळेश्वर, सिंधुदुर्ग, सावंतवाडी तसेच रत्नागिरी जिल्हा येथे आपल्या चिपळूण तालुक्यातील सावर्डे येथील भैरी भवानी जिमचे ट्रेनर आतिजी विचारे यांनी शरीर सौष्ठवपटू म्हणून प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक प्राप्त करून आपल्या सावर्डे गावचं नाव उंचावलं आहे. शेवटी तीन मिनिटे आणि कालच झालेला खेड येथे जिल्हा शरीर जिल्हास्तरीय शरीर स्पर्धेमध्ये ज्याने प्रथम क्रमांक प्राप्त केला असे आतिजी विचारे सर हे सुद्धा व्यासपीठावर हजर आहेत. एकवीस आठ मोठा फरक या ठिकाणी पाहतोय. अभिनंदन आतिजी विचारे, आपलं मनापासून पुन्हा एकदा स्वागत. ग्रँड फिनालेचा सामना काहीसा स्कोरबोर्ड पाहूनच लोकांनी घराकडे जाण्याची पावलं उचलली. दरम्यान निश्चित मला माहित आहे की शेवटच्या क्षणापर्यंत सागर संघ आपला कमबॅक करू शकतो आणि विजय समीप जाऊन पोहोचण्याची किमया करू शकतो. मोठा मॅच यावेळी सुरेख बॅक काढली गेली आणि एक महत्वाचा खेळाडू गारद करण्याची किमया केली. एक महत्वाचा डिफेन्स दाखवला गेला, पण पुन्हा एकदा शुभम हुमणे, शुभम नावाचं वादळ पुन्हा एकदा चक्रात पहिला आपण आक्रमण करायचं आहे. शुभमला मात्र मोठी खेळी करायची आहे. ज्या अर्थी तीन ते चार गुण जर का टिपले तर निश्चितच कमबॅक करू शकतो शुभम हुमणे आपल्या सागर संघाकरता. पण शेवटी दोन मिनिटं शिल्लक असताना शुभम हुमणे इथं मात्र संयमाची खेळी करतोय. सागर संघावर वर्चस्व दाखवून दिलाय, एक वर्चस्व निर्माण केलंय ते याच राहुलनं, ज्यानं पाच गुणांची कमाई केली होती, तोच राहुल पुन्हा एकदा चढा करता आला. काहीसं निराशा पसरले आपल्या छायातांच्या माध्यमातून. सागरच्या दरम्यान एक मोठी खेळी करण्याचा प्रसंग होता, पण राहुलनं एक आपलातून खेळ केला आणि राहुलनं मात्र फाईव्ह पॉइंट्स निर्माण केले. इथं मात्र एक मैत्रीत्वाची गाठ भेट झाली आणि यावेळी मॅच.